मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. शिवगीता भाग तीन. तुला आराम करण्याची गरज आहे, शिवराज हळुवारपणे म्हणाला. त्याचा खोल आवाज तिला तिच्या विचारांमधून बाहेर काढत होता. त्याने तिच्याकडे पाहिले. त्याचे काळेभोर डोळे कोमलता आणि निराशेच्या मिश्रणाने भरलेले होते. तू खूप जास्त करत आहेस. तुला इतके थकलेले पाहणे मला आवडत नाही, गीतांजली मान हलवत म्हणाली. तिचे राखाडी डोळे दृढ निश्चयी होते. मी ठीक आहे. शिवाय मी आधीच विद्यापीठातून सुट्टी घेतली आहे. मी इथेच तुझ्यासोबत राहणार आहे, शिवराजने भुसभुशीत केली. त्याचे ओठ पातळ रेषेत घट्ट झाले. मी तुला सांगितलं होतं की असे करू नको. तू तुझे शिक्षण धोक्यात घालत आहेस. गीतांजलीने हळुवारपणे त्याच्या छातीवर हात ठेवला, त्याची पट्टी खराब होऊ नये म्हणून. शिवराज, तू इथे आहेस, इतक्या धोकादायक परिस्थितीतून बरा होत आहेस हे जाणून मी माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकले नाही. मला इथे असायलाच हवे, तुझ्यासाठी. क्षणभरही त्याने वेदना घातली नाही. शिवराजचा हात गीतांजलीच्या हातावर फिरला. त्याच्या बोटांनी तिच्या तळहाताच्या रेषांना ट्रेस केले. तुला हे ओझे उचलण्याची गरज नाही, तो कुरकुरला. त्याचा आवाज आता मऊ झाला आहे, भावनेने भरलेला आहे. मला तुझे रक्षण करायचे आहे, उलट नाही. गीतांजली त्याच्याकडे पाहत होती. तिचे हृदय भावनांनी भरलेले होते आणि ती क्वचितच आवरत होती. आपण या जगात एकत्र आहोत शिवराज. तुला आता हे समजले नाही का? मलाही तुझे रक्षण करायचे आहे. शिवराजचे भाव आणखी मंदावले. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर होती. त्यांच्यामध्ये काहीतरी अव्यक्त होते. त्याचा सामना दोघांपैकी कोणीही पूर्णपणे करू शकले नव्हते. पण ते नाते निर्विवाद होते आणि या नाजूक क्षणी गीतांजलीला असे वाटल्याशिवाय राहता आले नाही की सर्व काही बदलले आहे. त्या संध्याकाळी सूर्य क्षितिजाच्या खाली मावळला आणि अंगणात लांब सावल्या पडल्या. गीतांजली बैठकीच्या खोलीत बसली होती. एका पुस्तकातून बेशुद्धपणे बाहेर पडली तेव्हा तिला दारावर टकटक ऐकू आली. स्वयंपाकघरात असलेली नॅन्सी लगेच दार उघडण्यासाठी पुढे सरकली, पण गीतांजली तिच्या कुतूहलाने भरून गेली. तिने बाहेर पाहिले तेव्हा तिला प्रवेशद्वाराजवळ एक उंच, भव्य आकृती उभी असलेली दिसली. तो माणूस स्थूल होता. त्याच्या काळ्या शर्टखाली त्याचे स्नायू थरथर कापत होते. त्याचा चेहरा कठीण, कातरलेला होता. थंड, विचारशील डोळे होते जे त्याच्या सभोवतालच्या सर्व गोष्टींमध्ये सामावून घेत होते. गीतांजलीला लगेच तिच्या मणक्यातून थंडावा जाणवला. ती दाराच्या जवळ गेली. त्याच्याकडे पाहताच तिचे डोळे थोडेसे मोठे झाले. कोण आहे तो? नॅन्सी उत्तर देण्यापूर्वीच तिच्या मागून शिवराजचा आवाज आला. तो तुमच्यासाठी इथे आहे. गीतांजली त्याच्याकडे वळली. गोंधळून तिच्या कपाळावर हात फिरवत होती. माझ्यासाठी? दुखापतीमुळे अजूनही कमकुवत असलेला पण तरीही उभा असलेला शिवराज स्थिर पावले टाकत दाराकडे गेला. त्याचे नाव साहिल आहे. तो माझ्या ओळखीचा सर्वात कुशल मारेकरी आणि मार्शल आर्टिस्टपैकी एक आहे. तो तुला प्रशिक्षण देण्यासाठी इथे आहे. गीतांजलीचे हृदय धडधडले. तिला असे काहीतरी अपेक्षित होते, पण बाहेर त्या उंच माणसाला पाहून तिला असे वाटले की ती थरथर कापत आहे. तो तिला प्रशिक्षण देतो, तिला स्पर्श करतो, स्वतःचे रक्षण कसे करावे हे दाखवतो. या कल्पनेने तिला अशा प्रकारे अस्वस्थ वाटले जे ती स्पष्टपणे सांगू शकत नव्हती. शिवराज, मी, गीतांजली बोलू लागली, पण शिवराजने कडक नजरेने तिचे बोलणे थांबवले. मी तुला सांगितलं होतं गीतांजली, मला तुला स्वतःचा बचाव करायला सक्षम असण्याची गरज आहे. आता ते सुरक्षित नाही. धोके खरे आहेत आणि मी नेहमीच तुझे रक्षण करू शकत नाही. तिने ते खूप गिळले. तिचे मन धावत होते. तिला माहीत होतं की शिवराज बरोबर आहे, पण साहिलसारख्या एखाद्या व्यक्तीकडून प्रशिक्षण मिळवण्याच्या विचाराने तिला अस्वस्थता झाली. आणखी एक शब्द न बोलता गीतांजली शिवराजकडे चालत गेली आणि त्याच्या हातावर एक सौम्य हात ठेवला. मी तुमच्याशी एकांतात बोलू शकते का? शिवराजने भुवया उंचावल्या, पण मान हलवत साहिलला बाहेर थांबण्याचा इशारा केला. तो गीतांजली मागे पुढच्या खोलीत गेला आणि त्यांच्या मागे दार बंद केलं. काय झालं? त्याने विचारले. त्याचा आवाज मंद पण काळजीत होता. गीतांजली संकोचली. तिला जाणवणाऱ्या भावनांचा पुरा कसा समजावून सांगायचा हे तिला कळत नव्हते. तिने आपले हात एकमेकांना जोडले. तिचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते. मला तो प्रशिक्षण देऊ इच्छित नाही. शिवराजने कपाळावर हात मारला. का नाही? तो सर्वोत्तम आहे गीतांजली. तो तुला अशा एक गोष्टी शिकवू शकतो ज्या इतर कोणीही शिकवू शकत नाही. गीतांजली तिच्या राखाडी डोळ्यांनी त्याच्या डोळ्यावर टेकली. तिने मान हलवली. मला नको आहे की कोणीही पुरुष मला स्पर्श करेल, तुझ्याशिवाय. क्षणभर ते शब्द हवेत लटकले, तणाव आणि अर्थाने भरलेले. शिवराज तिच्याकडे पाहत राहिला. त्याचे भाव वाचता येत नव्हते, पण तिला त्याच्या नजरेतील बदल दिसला होता. त्यांच्यात काहीतरी बदल झाला होता आणि आता मागे वळणे नव्हते. मला मला अस्वस्थ वाटतंय, गीतांजली पुढे म्हणाली. तिचा आवाज आता शांत झाला होता. तिचे गाल भावनेने लाल झाले होते. मला त्याच्यासोबत ट्रेनिंग घ्यायची नाहीये. प्लीज. शिवराजचा जबडा घट्ट झाला, पण त्याने वाद घातला नाही. त्याऐवजी तो क्षणभर गप्प राहिला. त्याचे डोळे तिचे बारकाईने निरीक्षण करत होते. शेवटी अनंत काळाच्या अनुभवानंतर त्याने मान हलवली. ठीक आहे, मी त्याला पाठवतो. गीतांजलीवरती दिलासा पसरला, पण ती आणखी काही बोलण्यापूर्वी शिवराज पुढे म्हणाला, पण तुला अजूनही स्वतःचा बचाव कसा करायचा हे शिकायचं आहे. मी दुसरा कोणीतरी शोधतो. गीतांजलीचे हृदय कृतज्ञतेने भरून आले, जरी तिला पूर्णपणे खात्री नव्हती की तिला काय अपेक्षित आहे. कोण? तिने विचारलं. तिच्या आवाजात उत्सुकता होती. शिवराजचे ओठ हलके हास्य घेऊन फिरले. ॲलिस. ती जगातील सर्वोत्तम सशस्त्र महिलांपैकी एक आहे आणि ती तुला कोणत्याही संकोचाशिवाय प्रशिक्षण देईल. साहिल जे काही शिकवेल ते तुला शिकवेल, अस्वस्थता न घेता. गीतांजलीला एक सुटकेची लाट जाणवली, पण तिच्या मनात अजूनही काहीतरी न सुटलेले होते. तिला इतर कोणीही तिला शिकवावे असे वाटत नव्हते. ते फक्त साहिलबद्दल नव्हते, ते शिवराजशी तिला जाणवणाऱ्या वाढत्या जवळीकतेबद्दल होते. इतके दिवस पृष्ठभागाखाली उमटत असलेल्या अव्यक्त भावनांबद्दल होते. शिवराज, ती हळूच बोलू लागली. क्षणभर तिचा आवाज मंदावला. जर तू मला प्रशिक्षण दिले तर? शिवराजच्या भुवया आश्चर्याने उंचावल्या. स्पष्टपणे त्या सूचनेची अपेक्षा नव्हती. मी? त्याने विचारले. त्याच्या आवाजात अविश्वास होता. गीतांजली, मी प्रशिक्षक नाही. मी यापूर्वी कधीही कोणालाही शिकवले नाही आणि मी सध्या अगदी चांगल्या स्थितीत नाही. गीतांजली जवळ आली. तिचे राखाडी डोळे त्याच्यावर टेकले होते. मला दुसरे कोणीही नको आहे. मला तू शिकवावे असे वाटते. तो बराच वेळ तिच्याकडे पाहत राहिला. तिच्या विनंतीवर प्रक्रिया करण्यात तो स्पष्टपणे धडपडत होता. तो एका शक्तिशाली संघटनेचा नेता होता. एक माणूस जो भीती आणि आदराने वागायचा. एखाद्याला, विशेषतः गीतांजलीसारख्या तरुणीला प्रशिक्षण देण्याची कल्पना त्याच्यासाठी अनोळखी होती. बराच वेळ शिवराज काहीच बोलला नाही. तो त्या कल्पनेशी झुंजत होता. असे वाटत होते त्याची नजर तिच्या आणि दाराच्या मध्ये चमकत होती. गीतांजली त्याच्या डोळ्यातील संघर्ष पाहू शकत होती. त्याच्या संरक्षणात्मक प्रवृत्तीने त्याच्या सध्याच्या स्थितीच्या वास्तवाशी संतुलित करण्याचा संघर्ष पाहू शकत होती. शेवटी त्याने उसासा टाकला. तू माझ्याकडून खूप काही मागत आहेस. गीतांजली जवळ आली. तिचे हृदय छातीत धडधडत होते आणि तिने त्याच्याकडे पाहिले. मला माहीत आहे, पण मी विचारत आहे कारण मला तुझ्यावर विश्वास आहे. मला स्वतःचा बचाव कसा करायचा हे शिकायचे आहे, पण मला ते इतर कोणासोबत करायचे नाही. प्लीज. तिच्याकडे पाहताना शिवराजचे डोळे पाणावले. त्याचा हात तिच्या चेहऱ्यावरील केसांचा एक तुकडा हळुवारपणे साफ करत होता. मी कधीच विचार केला नव्हता की असा दिवस येईल जेव्हा तू मला लढायला शिकवायला सांगशील. गीतांजली मंद हसली. तणाव थोडा कमी झाला. बरं, मला कधीच गरज पडेल असं वाटलं नव्हतं. शिवराज शांतपणे हसला, पण परिस्थितीचे गांभीर्य त्याच्या मनातून गेले नाही. त्याने हळूच मान हलवली आणि तिच्या विनंतीला होकार दिला. ठीक आहे, मी तुला प्रशिक्षण देतो. त्या संध्याकाळी सूर्य आकाशात मावळत असताना, खोलीवर सोनेरी रंग पसरत असताना गीतांजली सोफ्यावर शिवराजच्या शेजारी बसली. तिने त्याचे तापमान तपासले. तिचा हात त्याच्या कपाळावर हलकासा घासत होता. तुमचा ताप खूपच बरा झाला आहे, ती हसत म्हणाली. त्याच्या चेहऱ्यावर परत येणारी ताकद पाहून तिला दिलासा मिळाला. मी तिथे, शिवराजने उत्तर दिले. त्याचा आवाज अजूनही कर्कश आहे, पण पूर्वी कधीही न दिसणारा उबदारपणा. Thank you. कौतुक ऐकून गीतांजलीचे हृदय धडधडले. ती त्याच्या बरे होण्यापूर्वी इतकी केंद्रित होती की तिला हे कळलेच नाही की ती एकत्र घालवलेल्या वेळेचा किती आनंद घेत आहे. या शांत क्षणांमध्ये, जेव्हा फक्त ते दोघेच होते, तेव्हा तिला त्यांच्या सर्वात जवळचे वाटले. तुला भूक लागली आहे का? तिने विचारले. जेवणासाठी मी तुला काय आणू? शिवराजने तिच्याकडे पाहिले. त्याच्या ओठांच्या कोपऱ्यात एक दुर्मिळ हास्य होते. चला, आज रात्री जेवणाच्या ठिकाणी जेवण करूया. मला या खोलीत कोंडून राहून कंटाळा आला आहे. गीतांजली हसली. तिला तो खूप दिवसांपासून बलवान आणि सक्षम दिसत नव्हता आणि त्याच्यासोबत जेवण करण्याचा, टेबलावर एकत्र बसण्याचा विचार तिच्या हृदयाला भिडला. ते जेवणाच्या ठिकाणी गेले, जिथे गीतांजलीने साधे पण चविष्ट जेवण बनवले होते. जेवताना ते बोलत होते, खरोखर बोलत होते. पहिल्यांदाच कायमचे वाटणाऱ्या अशा परिस्थितीत त्यांच्यामध्ये कोणतेही अडथळे नव्हते.
कोणताही तणाव नव्हता किंवा पुढे काय होईल याची भीती नव्हती. फक्त तेच होते. कथा आणि आठवणी शेअर करत होते, छोट्या छोट्या विनोदांवर हसत होते आणि एकमेकांच्या सहवासात आराम मिळत होता. मी विचार करत होते, गीतांजली म्हणाली. तिचा आवाज उत्साहाने हलका होता. मला अलीकडे सायबर सुरक्षेत खरी आवड निर्माण झाली आहे. शिवराजने भुवया उंचावल्या. स्पष्टपणे उत्सुकता होती. सायबर सुरक्षा? गीतांजली उत्साहाने मान हलवत म्हणाली. हो, डिजिटल सिस्टमचे संरक्षण कसे करायचे हे समजून घेतल्याने किती शक्ती आणि नियंत्रण मिळू शकते हे पाहणे मनोरंजक आहे. मी त्याबद्दल वाचत आहे आणि मला वाटते की मला ते पुढे चालू ठेवायचे आहे. तिच्या बोलण्यावर विचार करत शिवराज त्याच्या खुर्चीवर मागे झुकला. तू आधीच व्यवसायाचा अभ्यास करत आहेस, त्याने लक्ष वेधले. तुला मेजर बदलायचे आहे का? गीतांजली संकोचली. मला अजून खात्री नाही. मला माझी बिझनेस डिग्री सोडायची नाहीये, पण मला सायबर सिक्युरिटीकडे आकर्षित होताना दिसते. ही अशी गोष्ट आहे ज्याबद्दल मी खूप उत्साही आहे. शिवराजने विचारपूर्वक मान हलवली. मग तू ऑनलाईन कोर्स का सुरू करत नाही? तुला लगेच मेजर बदलण्याची गरज नाही. ते करून बघ. तुला खरोखर आवडते का ते पहा. जर तुला आवडले तर तू बदलण्याचा विचार करू शकते. गीतांजलीचे डोळे उत्साहाने चमकले. खरंच? तुला वाटतं मी करायला हवं? अगदी बरोबर, शिवराजने हसत उत्तर दिले. तू हुशार आहेस, गीतांजली. जर तुला एखाद्या गोष्टीची आवड असेल तर तू ती पूर्ण करावी आणि जर तू ठरवले की ती तुझ्यासाठी नाही, तरीही तुझी बिझनेस डिग्री तुझ्याकडेच राहील. गीतांजलीचे हृदय कृतज्ञते आणि आनंदाने फुलून आले. तिला अपेक्षा होती की शिवराज अधिक संकोच करेल, तिला काहीतरी नवीन घेण्यापासून परावृत्त करेल. परंतु त्याऐवजी तो पाठिंबा देणारा आणि प्रोत्साहन देणारा होता. मी सुरुवात करण्यासाठी उत्सुक आहे, ती म्हणाली. तिचा आवाज उत्साहाने भरलेला होता. शिवराज हसला. मग ते ठरले. आम्ही तुमच्यासाठी सर्वोत्तम मार्ग शोधू आणि तू त्यात उतरू शकते. त्यांनी जेवण संपवताच गीतांजली समाधानाची भावना अनुभवल्याशिवाय राहू शकली नाही. बऱ्याच काळानंतर पहिल्यांदाच गोष्टी व्यवस्थित झाल्यासारखे वाटले. शिवराज बरा होत होता. ते नेहमीपेक्षा जास्त जवळ आले होते आणि आता तिच्याकडे काम करण्याचे एक नवीन ध्येय होते. भविष्यात काय आहे याची तिला कल्पना नव्हती, पण आज रात्रीसाठी ती खूप आनंदी होती. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.